हरिहराचा वाद मिटवून विठ्ठल भक्तीत तल्लीन झालेले संत नरहरी सोनार यांची माघ कृष्ण त्रयोदशीला म्हणजे शनिवारी 15 फेब्रुवारी रोजी पुण्यतिथी. जाणून घेऊया या महान संताविषयी माहिती. जय नरहरी. मी दिनेश येवले, मुख्य संपादक, ऋग्वेद सुवर्ण वार्ता. संपूर्ण देशवासियांना, सोनार समाज बांधवांना व संत शिरोमणी नरहरी महाराज भक्तांना नरहरी महाराज पुण्यतिथी व हरिहर ऐक्य सायुज्य सोहळ्यानिमित्त ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे व आमच्या संपूर्ण टीमतर्फे विनम्र अभिवादन. देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार, सवंगडे निवृत्ती सोपान मुक्ताई, शिव आणि विष्णू एकची प्रतिमा, माझे प्रेम तुझे पायी. अभंग या संपूर्ण महाराष्ट्राला ज्ञात आहे. या अभंगाचे रचनाकार संत नरहरी सोनार यांची माघ कृष्ण तृतीया अर्थात शनिवारी 15 फेब्रुवारी रोजी पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त संत नरहरी सोनार यांचे पुण्यस्मरण. वारकरी संप्रदायातील हरिहराचा मिटवला वाद. संत नरहरी सोनार यांनी वारकरी संप्रदायातील हरिहरांचा वाद मिटवला. त्यासाठी ते आयुष्यभर झटले. शिव उपासक असणारे संत नरहरी यांनी आपले संपूर्ण जीवन विठ्ठलमय केले. माघ कृष्ण तृतीयेला संत नरहरी सोनार यांनी समाधी घेतली. राज्यात व देशात अनेक ठिकाणी त्यांची पुण्यतिथी तर कुठे सायुज्य हरिहर ऐक्य सोहळा साजरा केला जाते. संत नरहरी सोनार यांचा जन्म पंढरपूर येथे 1313च्या सुमारास श्रावण शुद्ध त्रयोदशीला झाला. नरहरी यांच्या पत्नीचे नाव गंगा होते, तर मुलांची नावे नारायण व मालू अशी होती. नरहरी महाराजांच्या घराण्याचे मूळ पुरुष रामचंद्र सदाशिव सोनार होते. त्यांचे मूळ आडनाव महामुनी होते. ते वडिलोपार्जित सुवर्णकाम करीत असल्याने त्यांचे आडनाव पुढे सोनार झाले. संत नरहरी सोनार हे प्रसिद्ध शिवभक्त होते. त्यांच्या घरात शिवभक्ती परंपरेने चालत होती. त्यांच्या या भक्तीची चर्चा पंढरपुरामध्ये मोठ्या प्रमाणात होती. ते कट्टर शिवभक्त होते. यामुळे त्यांची दुसऱ्या देवावर त्यांची विशेष श्रद्धा नव्हती. प्रत्यक्ष परमेश्वराने दिले दर्शन. एकदा एका विठ्ठल भक्त शाहूकाराने नरहरी सोनारांकडे सोन्याची साखळी बनवली. विठ्ठलाच्या कमरेला सोनसाखळी घातली. मात्र कधी ती एक वीत जास्त तर कधी एक वीत कमी व्हायची. शाहूकाराने आपल्या सेवकाला नरहरी सोनार यांच्याकडे पाठविले व साखळीचे माप बरोबर करून आणायला सांगितले. नरहरी सोनार यांनी साखळीचे माप ठीक करून दिले.
दुरुस्त करून दिलेली साखळी विठ्ठलाला अर्पण केल्यावर ते माप पुन्हा एकदा जास्त झाल्याचे दिसून आले. या प्रसंगामुळे नरहरी सोनार गोंधळले व असं का होते हे त्यांना कळेना. अखेर माप घ्यायला ते स्वतः मंदिरात गेले. मात्र मंदिरात प्रवेश करताना त्यांनी स्वतःच्या डोळ्यावर पट्टी बांधली आणि विठ्ठलाच्या मूर्तीसमोर गेले. सोनसाखळी विठ्ठलाच्या कमरेला बांधत असताना त्यांच्या हाताला व्याघ्र चर्म लागली. सोनारांचे हात गळ्यापर्यंत गेले असता त्यांना शेष नाग असल्याचे जाणवले. नरहरी सोनारांनी लगेच आपल्या डोळ्यावरील पट्टी काढली. बघतात तर काय, समोर विठ्ठलच उभा होता. सर्व देव विठ्ठलात सामावल्याचा झाला नरहरी महाराजांना साक्षात्कार. नरहरी सोनार यांनी पुन्हा एकदा डोळ्यावर पट्टी बांधली. परत पुन्हा तोच प्रकार घडला. अखेर प्रत्यक्ष परमेश्वराने त्यांना दर्शन देऊन सांगितले की पांडुरंग परमात्मा शंकर भगवान आहे. शिव आणि विष्णू भिन्न नाही, तर ते एकच आहेत. हे सर्व देव विठ्ठलाचे सामावलेले आहेत. या साक्षात्कारानंतर नरहरी महाराजांच्या मनात असलेला हरिहरांचा वाद मिटला. पुढे त्यांनी समाजात वेगवेगळ्या पंथामध्ये हरिहरांचा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. संसार करताना परमार्थ साधता येतो. हरिहर यांच्या साक्षात्कारानंतर नरहरीचे व्यवसायाकडे कमी व भक्तिमार्गाकडे अधिक लक्ष लागले. अभंग रचनेत त्यांनी स्वतःला वाहून घेतले. संत ज्ञानेश्वर यांचा त्यांना सहवास लाभल्याचे म्हटले जाते. संसार करता करता परमार्थ साधता येतो हे संत नरहरी सोनार यांनी सांगितले. ब्रह्म हे सगुण आहे की निर्गुण, क्षर आहे की अक्षर याविषयी त्यांनी मार्गदर्शन केले. देव एकमेव अद्वितीय आहे. त्यांनी अनंत रूपे, अनंत वेश आणि अनेक अवतार घेतले असले तरी माणसाने इच्छित देवतांची उपासना केली पाहिजेत असे ते नेहमी सांगत. माघ कृष्ण तृतीयेस विठ्ठलाचे नामस्मरण करत असताना त्यांनी समाधी घेतली. पंढरपुरातील विठ्ठल मंदिरासमोर त्यांची समाधी आहे. विठ्ठल भक्त मोठ्या श्रद्धेने व नरहरी भक्त सुद्धा मोठ्या श्रद्धेने त्यांच्या समाधीचे दर्शन घेत असतात. असे सोनार समाजाचे हे महान संत गावागावात, शहराशहरात अशा महान संतांचे मंदिर, मोठ्या पुतळ्यांची निर्मिती केली असून अनेक चौकांना संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे नाव दिले असून नुकतेच संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे नावे सोनार समाजाला आर्थिक विकास महामंडळ मिळाले आहे. अशा आमच्या थोर संतास पुण्यतिथी हरिहर सायुज्य सोहळा दिनानिमित्त सर्व ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या संपूर्ण टीमकडून विनम्र अभिवादन. हा पवित्र दिवस प्रत्येक गावात, शहरात, मंदिरात, प्रत्येक ठिकाणी साजरा करावा. या माध्यमातून समाजात एकतेची भावना निर्माण करावे. ह्या जय नरहरी.